Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
त्याच कर्मवीर सुनील खांबे साहेबांना प्रमाण मानून आज या ठिकाणी भर उन्हाळ्यामध्ये घामाच्या धारा अंगातून वाहत असताना आम्ही चोरी करून नाही, कोणाचा विनयभंग करून नाही, कोणाची छेडछाड काढून नाही, कुठल्या प्रकारचा गुन्हा करून नाही, या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी जेलमध्ये जात आहोत. या देशातलं बुद्धांचं सर्वात मोठं बुद्ध विहार, बोधी विहार वाचवण्यासाठी जेलमध्ये जात आहोत. मुस्लिमांच्या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मागे घेण्यासाठी आम्ही जेलमध्ये जात आहोत. संतोष देशमुखांच्या हत्येची साक्ष ठेवून माणसाला माणूस म्हणून जगवण्यासाठी, ते भविष्य देण्यासाठी आम्ही जेलमध्ये जात आहोत. ज्या सोमनाथ सूर्यवंशीनं या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये लॉच्या विद्यार्थ्याला पोलीस कस्टडीमध्ये या ठिकाणी मरण आलं, शहीद झालं, त्या शहीदाला सलाम करण्यासाठी जेलमध्ये जात आहोत. एकोणीसशे एकोणवीस एकोणपन्नासचा बोधिविहार टेम्पल काळा कायदा, या काळ्या कायद्याच्या विरोधामध्ये आम्ही जेलमध्ये जात आहोत. ज्या राहुल सोलापूरकरांनी आणि ज्या प्रशांत कोरटकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली आणि हे कोण आहेत सदग्रस्त त्यांना बाजूला आंबेडकर यांचं नाव घ्यावं लागेल आणि जे नाव घेणार नाही या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये देशद्रोही ठरतील. हा महाराष्ट्र टिळकाचा महाराष्ट्र नाही, सावरकराचा महाराष्ट्र नाही, शिवशाहू फुले, अण्णाभाऊ लहू मुक्ता साळवे यांचा महाराष्ट्र आहे. म्हणून ह्या महापुरुषाची ज्या लोकांनी बदनामी केली, या महाराष्ट्राचा दुर्दैव जे आहे, ज्या इंद्रजीत सावंतांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली मूलनिवासी इतिहास, बहुजन इतिहास तुमच्या आमच्या लेकराला शिकायची संधी दिली, त्या इंद्रजीत सावंतांना प्रशांत कोरटकर कडून धमकी दिल्यानंतर नियम असा आहे, ज्या माणसाला धमकी दिली त्या माणसाला पोलीस संरक्षण सरकारनं दिलं पाहिजे. परंतु इंद्रजीत सावंतांनाच पोलीस संरक्षण नाही दिलं, पण ज्यांना धमकी दिली त्या प्रशांत कोरटकरला त्या ठिकाणी त्यांनी पोलीस सिक्युरिटी दिली. ज्या राहुल सोलापूरकरांना शिवाजी महाराजांची बदनामी केली त्या रावण सोलापूरकरला पुणे महानगरपालिकेच्या सांस्कृतिक धोरण निर्धारण समितीचा सल्लागार म्हणून निवड केली. म्हणजे आमच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. एक मुद्दा लपवण्यासाठी दुसरा मुद्दा उभा केला जातो. ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून या ठिकाणचं सरकार निवडून आल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये शोक कळा पसरली. कुठल्या प्रकारचं सेलिब्रेशन नाही, कुठल्या आमदाराच्या घराच्या समोर सेलिब्रेशन नाही. सरकार बनवायला तुम्हाला पंचेचाळीस दिवस लागतात, कारण लोकांचा रोष ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये होता आणि मारकडवाडीमध्ये ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये मोठा त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रस्ताव पारित केला. हे मारकडवाडीचं लोन महाराष्ट्रामध्ये पसरत असताना तो मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी संतोष देशमुखांचा हत्याकांड घडवून आणलं. संतोष देशमुखाचं हत्याकांड घडवल्यानंतर त्या ठिकाणी संतोष देशमुखाच्या समर्थनामध्ये जे मोर्चे निघत होते त्या ठिकाणी निळे झेंडे सुद्धा त्या मोर्चामध्ये होते, हिरवे झेंडे सुद्धा होते. म्हणून या समाजामध्ये फूट पाडण्यासाठी त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीचा हत्याकांड घडवून आणलं. त्यांना असं वाटलं मराठ्यांचे मोर्चे वेगळे निघतील आणि मराठ्यांचे मोर्चे निघतील आणि शेड्यूल कास्टचे मोर्चे वेगळे निघतील, पण असं झालं नाही बांधवांनो. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे संयुक्त मोर्चे ज्यावेळेस निर्माण झाले, सुरू झाले, ते डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी नागपूरची दंगल घडवून आणली. नागपूरच्या दंगल घडवून आणल्यानंतर कबरीचा मुद्दा सुद्धा औरंगजेबचा हाईड करण्यात आला आणि नागपूरच्या दंगलीचं लोन ज्यावेळेस बीजेपीच्या विरोधामध्ये जायला लागलं तो मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी दिशा सालियांचं प्रकरण बाहेर काढलं. म्हणजे एक मुद्दा दाबण्यासाठी दुसरा मुद्दा तुमच्यावरती आमच्यावरती थोपवला जातो. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सकाळची पेस्ट कोणती वापरली पाहिजे आणि सायंकाळचं गुड नाईट काय वापरलं, कोणतं वापरलं पाहिजे हे आम्ही ठरवत नाहीत. या ठिकाणचा इलेक्ट्रॉनिक मीडिया ठरवतो, प्रिंट मीडिया ठरवतो. कारण लोकशाहीच्या चारही खांबावरती वर्चस्व जे आहे फक्त साडेतीन टक्के ब्राह्मण लोकांचं वर्चस्व आहे. त्याच्या विरोधामध्ये हे जेल भरो आंदोलन आहे आणि ह्या जेल भरो आंदोलनाला बहुजन क्रांती मोर्चा संयोजक या नात्यानं आणि लहुजी क्रांती मोर्चा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी जाहीर समर्थन करतोय. आणि महाराष्ट्रामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते या जेल भरो आंदोलनामध्ये सक्रिय सहभागाने या ठिकाणी उतरलेले आहेत. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.